सगळीकडेच पावसाचं सीझन आहे आणि अशामध्ये जर गरमागरम असा झणझणीत मसाला पाव केला तर तीच recipe आज आपण इथं बघणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मसाला पाव करण्यासाठी मी इथं कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे मोठ्या चमच्याने तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा जिरे, एक कांदा एकदम बारीक असा चॉप करून घेतलेला आहे. होता होईल तेवढा आपल्याला पूर्ण बारीक चॉप करायचं आहे. तर थोडासा एखादा मिनिटभर आपण हा कांदा परतून घेऊया. थोडासा कलर चेंज झाला की त्यामध्ये मी इथं शिमला मिरची घेतलेल्या आहेत, मीडियम साईजचे दोन एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचा, एकदम बारीक करून, ते दोन्ही पण परतून घेऊया. जे काही साहित्य लागतं ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्ही recipe करताना इझी जाईल. तर या ठिकाणी मी इथं कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट घेतलेली एक चमचा. त्याच्यानंतर ना चवीपुरतं लाल तिखट टाकूया. थोडीशीच आपल्याला हळदचा वापर करायचा आहे. pav bhaji मसाला तीन चमचा टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. पूर्णपणे हा मसाला एकत्र होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे परतून घेतलेलं आहे. तर यामध्ये मसाला शिजण्यासाठी मी साधारणतः अर्धा कप तरी पाणी ओतते, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर अद्रक लसूणची पेस्ट टाकला तरीही चालेल आणि कोथिंबीर वापरला तरीही चालेल. गॅस बारीकवरती ठेवून फक्त एक दोन मिनटं आपण हे मसाला शिजवून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा कच्चापणा जाईल. दोन मिनटं झालेले आहेत, मसाला व्यवस्थित असे शिजला गेलेला आहे, बघू शकता. मी इथं तेलाचा वापर केलेला आहे, तुम्हाला हवं असेल तर बटरचा पण वापर करू शकता. तर आता pav भाजण्यासाठी मी इथं पॅनचा तवा ठेवला आहे, त्याच्यावरती टोटल आपण तीन ते चार चमचे बटरचा वापर करणार आहे. त्यातला एक चमचा मी बटर लावलेला आहे. मधून अशा प्रकारे pav कापून घेऊया, जे पावभाजीसाठी वापरतात त्या पावाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर तयार केलेला मसाला टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. त्याच्यावरती आपले जे pav मधून कट करून घेतलेले आहेत ते टाकूया आणि सर्व बाजूने हा मसाला लावून घ्यायचा आहे. अगदी साधी सोपी recipe आहे. सारखं सारखं आपण pav bhaji करतो, तर ही थोडीशी वेगळी अशी recipe एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे आपला मसाला पाव तयार झालेला आहे. तर मी हे काढून घेते. तर सेम याच प्रकारे मी राहिलेल्या मसाल्यामध्ये पण pav करून घेणार आहे. तर याच्यावरती आता बटर लावून घेऊया. चीजचा वापर केला तर अजून थोडी Test चांगली येईल. तर अशा प्रकारे झणझणीत असा गरमागरम बटर लावून आपला मसाला पाव तयार आहे. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तर यामधला एक pav तुम्हाला इथं मधून कट करून दाखवते, बघू शकता कशा प्रकारे मसाला वगैरे भरला गेलेला आहे. छान असं ह्याचा टेक्स्चर वगैरे आलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.